नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांत हा पौष महिन्यातील सौभाग्यवती स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा असा सण आहे आणि यावर्षी दिनांक चौदा जानेवारीला भोगी हा सण आलेला आहे. पंधरा जानेवारीला मकर संक्रांती आणि सोळाला किंक्रांत हे तीन मंगलमय सण या तीन दिवशी साजरे करण्यात येणार आहेत. तर या तीन दिवसामध्ये संक्रांतीचं महत्त्व काय आहे, तसंच संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू दान करायला हव्यात, तसंच संक्रांत कोणत्या दिशेला आलेली आहे, कोणत्या दिशेला जाणारे आहे, शुभ आहे की नाही, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, फार वर्षापूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई आणि त्याला मारण्यासाठी देवीनं संक्रांतीचं रूप घेतलं होतं आणि या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. हा काळ अत्यंत पुण्यकाळ असा मानला जातो बघा. तर या तीन दिवशी सौभाग्यमती सौभाग्यवती महिला व नववधू ज्या सणांच्या आवर्जून वाट पाहत असतात ना, तो सण म्हणजे मकर संक्रांत सण होय. आता आपण मकर संक्रांतीचं महत्त्व, माहिती आणि सौभाग्यवतीने ही पूजा कशी करायची या संदर्भात माहिती जाणून घेऊया. जानेवारी महिना चालू झाला की नवीन वर्षाची सुरुवात होते आणि नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आहे. तर तमिळनाडूमध्ये पोंगल म्हणून ओळखला जातो हा सण, तर महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत म्हणून आणि पंजाबमध्ये लोहरी म्हणून प्रसिद्ध आहे आणि गुजरातमध्ये मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची पारंपरिक पद्धत आहे बघा. म्हणजेच काय, तर प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळी पद्धत ही आहे. मकर संक्रांत ही इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे म्हणजे जानेवारी महिन्यात असते व मराठी कॅलेंडरप्रमाणे पौष महिन्यात असते. आता आपण भोगी या सणाविषयी सर्वप्रथम माहिती जाणून घेऊया. तर चौदा जानेवारी रविवारी पौष शुक्ल पक्ष चार या दिवशी भोगी हा सण आहे. तर या दिवशी काय करायचं, तर या दिवशी देवांची पूजा करून भोगीची भाजी म्हणजे मिश्र भाजी आपण बनवायची. ज्वारीची किंवा बाजरीची तीळ लावून भाकरी बनवण्याची प्रथा आहे. तसंच भोगी अजून मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हणतात बघा. तर भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी काय करायचं, तर या दिवशी सकाळी आपलं घर तसंच घराभोवतालचा परिसर स्वच्छ करायचा, दरवाजासमोर रांगोळी काढायची, तसंच घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करायचे, तसंच महिलांनी नवीन अलंकार धारण करायचे.
तर या भोगीच्या सणाच्या दिवशी दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचा असतो बघा. म्हणजे काही तीळ लावलेल्या भाकरी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी असा लज्जतदार असा बेत आपण या भोगीच्या दिवशी करायचा आहे. आणि प्रथम या पदार्थांचा देवाला नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपण जेवण करायचं. आता मकर संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आहे बघा. तर यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी म्हणजे सोमवारी आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सूर्योदय आहे सकाळी सात वाजून चार मिनिटांपासून सुरू होणार आहे, ते सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. तर या पुण्यकाळामध्ये धार्मिक कृत्य, दान, धर्म इत्यादी तुम्ही करायचं आहे. तुम्हाला संक्रांतीमध्ये दानधर्म करणं खूप महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तर संक्रांत यावर्षी कशावर बसून आलेली आहे, तर वाहन कोणतं आहे संक्रांतीचं, तर संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे आणि तिने कोणतं वस्त्र परिधान केलेलं आहे, तर या वर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि हातामध्ये भाला घेतलेला आहे. तसंच तिने हळदीचा टिळासुद्धा लावलेला आहे आणि वय तिचं वयाने ती वृद्ध असून ती बसलेली आहे बघा. तसंच पुष्प वासाकरता तिने दुर्वा घेतलेले आहेत आणि आहार आहारामध्ये काय आहे बघा, तर तिने अलंकार धारण केलेले आहेत आणि संक्रांती जातीने सर्प आहे. तिनं वार नाव ब्राह्मण असून नक्षत्र नाव तिचं महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंधरा हा आहे, पंधरा जानेवारी हा हा आहे. तर आता कोणत्या दिशेकडे गेलेली आहे बघा, तर ही संक्रांत उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. त्यामुळे संक्रांत ज्या दिशेकडून येते ना त्या दिशेकडे लोकांना सुख प्राप्त होते व ज्या दिशेकडे जाते किंवा पाहते त्या दिशेकडे लोकांना दुःख व पीडा अशी फलं प्राप्त होतात असं मानण्यात येतं. तर संक्रांतीच्या काळामध्ये महिला वर्गांनी काय करायचं आहे बघा, स्नान करणं, प दानधर्म करणं आणि पुण्यकृत्य करणं याला अतिशय महत्त्व आहे. या पर्वकाळामध्ये जी दान दिले जातात ना ती भगवान सूर्यनारायणाला प्राप्त होतात आणि जन्मोजन्मी आपल्याला सुख प्राप्त होतं. आता या मकर संक्रांतीची पूजा कशी मांडायची किंवा साहित्य काय हवं या संक्रांतीचं ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. पूजेसाठी आपण काय करायचं, सर्वप्रथम पाच सुगड घ्यायची. काही ठिकाणी याला बोळकीसुद्धा म्हणतात बघा, काही ठिकाणी सुगड म्हणतात. पाच सुगड घ्यायचे, दोन पंती, नवा पांढरा दोरा घ्यायचा एक, हळदी कुंकू, नवीन कपडा, तिळगुळ, ऊस, गाजर, गव्हाच्या लोंब्या, मटार, हरभरे, मटार, हरभरे, चणे, आणि बोर व ताम्हण अथवा स्टीलचं ताट घ्यायचं, दिवा आणि अगरबत्ती या साहित्याची तुम्हाला गरज आहे. आता काय करायचं, पाच जे आपण सुगड घेतलेले आहेत त्यांना सर्वप्रथम दोरा बांधून घ्यायचा, त्यांना हळदी कुंकू लावायचं. त्यामध्ये काय करायचं, ऊसाचे काप, तिळगुळ, गाजर, गव्हाच्या लोंब्या, मटार, हरभरे, बोरं घालायचे आणि वरती एक पंती ठेवायची. हे सर्व एका स्टीलच्या ताटात ठेवायचं आणि वरतून एक नवीन कापड घालून झाकून ठेवायचं बघा. आणि समोर निरंजन अगरबत्ती लावायची. याचा अर्थ असा की हे आपण का पूजन करतो याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. तर याचा अर्थ असा की माझ्या संसारामध्ये धनधान्य, कपडा लत्ता कशाची कमतरता पडू नये आणि माझ्या सुखी संसाराला कोणाची वाईट नजरसुद्धा लागू नये, असं हे पूजनाचं महत्त्व असतं बघा. संक्रांतीला तिळाचं फार महत्त्व आहे आणि ह्या दिवशी महाराष्ट्रामध्ये तीळ व गुळ वापरून पदार्थ बनवण्याचे, वेगवेगळे पदार्थ बनवण्याची प्रथा आहे. यामध्ये आपण तिळगुळाचे लाडू, तिळाची वडी, तिळगुळाची पोळी अशा प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण नैवेद्यसुद्धा दाखवत असतो. तसंच घरासमोर सडा घालून रांगोळीसुद्धा या दिवशी घालायची आहे. आता मकर संक्रांतीला नवीन लग्न झालेल्या मुलींना मुली माहेराकडून काळी चंद्रकळा, हळदी कुंकवाची कोयरी अथवा करंडा, तिळगुळ वापरून दागिने बनवून तिला परिधान करायला द्यायचे. त्याचबरोबर जावई बापूंनासुद्धा चांदीची वाटी तिळगुळ घालून द्यायची प्रथा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे बघा. तरी संध्याकाळी महिलांनी हळदी कुंकवाला बोलवून त्यांना हळदी कुंकू आणि एक वाण द्यायचं, काही पण बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची वस्तू किंवा फळं वाण म्हणून दिली जातात. आता मकर संक्रांत या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, लोभ, भांडण विसरून एकमेकांशी गोड बोलायचं आणि आपल्या स्नेहसंबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायम करायची असते. म्हणून या दिवशी आपण म्हणतो तिळगुळ घ्या, गोडगोड बोला आणि एकमेकांना योग्य चांगली दिशासुद्धा दाखवायची असते. तसंच संक्रांती दिवशी अजून एक काम म्हणजे लहान मुलांचं बोरनाण करण्याची महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे बघा. या दिवशी लहान मुलांना हलव्याचे दागिने घालायचे, मलमलचे कपडे घालायचे आणि संध्याकाळी लहान मुलांना घरी बोलवण्याची पद्धत आहे. तेव्हा एका भांड्यामध्ये चुरमुरे, तिळगुळ, साखर, फुटाणे, बोरं, चॉकलेट असं सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आणि आपल्या बाळाच्या डोक्यावर त्याचा अभिषेक करायचा. हा ल लहान मुलांचा सोहळा अगदी नेत्रदीपक असतो. सर्व लहान मुले गुण्यागोविंदानं यामध्ये सहभाग घेतात. तसंच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. त्या दिवशी कोणतेही शुभ म्हणजे चांगले कोणतेही काम तुम्ही करायचं नाही. तर किंक्रांत कधी आहे? तर किंक्रांत आहे मंगळवारी, सोळा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी. किंक्रांत म्हणजे काय, तर किंक्रांत म्हणजे करिदिन असतो. या दिवशी काय होतं, चांगलं कोणतेही काम करायचं नाही या दिवशी. अजून किंक्रांत संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत असा साजरा केला जातो. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं होतं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. तर याला पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून सुद्धा दाखवलेला असतो बघा. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. स्त्रियांनी या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही घ्यायचा नाही. त्याच्यानंतरच्या दिवशी रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा घेऊ शकता. तर आजची माहिती ही तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.